प्रथम तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
माझं नाव भरत पिंगळे, नारोडीचा मी राहणार आहे. या रस्त्यावरून जाताना बरेच वेळा मला रात्री पण धोकादायक वाटलं. लाईट दिसत नाहीत पुढच्या, शंभर फुटाच्या पुढचं काही दिसत नाही. तीव्र वळणं असल्यामुळं काही ठिकाणी झाडं वाढलेली आहेत, शंभर फुटाच्या पुढचा काहीच रस्ता दिसत नाही. तर संबंधितांनी याची दखल घेऊन रस्ता रुंदीकरण किंवा रस्त्याची वळणाची उंची कमी करणे वगैरे वगैरे काय जे आहे,
हे अपघात होत आहेत यामागे काय कारणे असू शकतात?
हीच कारणं आहेत. शंभर फुटाच्या पुढचं दिसत नाही, वळण तीव्र आहे, भीमाशंकरची गर्दी असते या रोडवर आणि नवीन चालवणारे असतात. आता आम्ही स्थानिक आहोत, आम्हाला काय वाटत नाही, आम्हाला माहीत आहे ते वळण आहे मोठं म्हणून, पण बाहेरून येणाऱ्या गाड्यांना हे माहीत नसतं. मग ऐनवेळी गाडी दिसत नाही आणि त्यातून अपघात होतात इथं खूप.
हे अपघात होऊ नये म्हणून शासनाने काय केले पाहिजे? रस्त्यात काय दुरुस्ती केली पाहिजे?
हा, रस्त्याच्या कडेची झाडं तोडली पाहिजेत, वळण कमी केलं पाहिजे. जिथं जास्त चढ दिसतंय, जिथून उतारावरून फास्ट गाडी येते ती हळू घेतली, हळू जाईल अशा पद्धतीने उतार कमी केला पाहिजे, चढ कमी केला पाहिजे.
उपाययोजना काय राबली पाहिजे?
हेच वळणं काढली पाहिजेत तिथली. नुसतं स्पीड ब्रेकर टाकून किंवा हे टाकून काही होणार नाही आहे.
तुमचं असं म्हणणं आहे का हे जे कॉर्नर आहे ते काढून सरळ स्ट्रेट रस्ता हवा?
सरळ करावा, त्याची हाईट कमी करावी. काही ठिकाणी हाईट आहे, पुढचं शंभर.
मागच्या हप्त्यामध्ये जो दो तीन तरुणांचा मृत्यू झाला त्याला हेच कारण असू शकतं का?
हो, असंच असू शकतं. बसवाला कदाचित अपोजिट साईडला गेला असेल, तो बाईकवाल्यांना धडकला किंवा बाईकवाले वळणावर त्यांना समजलं नसेल, गेला लेन सोडून पलीकडं. वळणावर हे असंच होतं.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का हे जे येतात ते सगळे फुल स्पीडला असतात, नवीन जे असतात ते जुन्या माणसाला याचे वळणं माहिती आहे कुठं वळण आहे काय,
हो, फुल स्पीड. हो, जुन्या माणसांना वळणं माहिती आहे, त्यामुळे ते हळूहळू जातात.
पण लांबचे जे बाहेर आलेले प्रवासी आहेत त्यांना माहीत नसल्यामुळे ते स्पीडना असतात.
बाहेरच्या त्यांना माहीत नसतं ते. आणि एवढं पटकन एकदम पुन्हा दुसरं शंभर फुटात दुसरं वळण, तिसरं वळण, त्याच्यामुळे अपघात होतात इथं.
तर तुमचं एकच म्हणणं आहे की हे जे जेवढी वळणं आहेत, तीन वळणं आहेत त्या पळस्टिका फाट्यापासून
पेट्रोल पंपापर्यंत
पेट्रोल पंपपर्यंत ते सगळे काढून सरळ रोड करावा आणि त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे का?
सरळ करावा. हो, रुंदीकरण पण आवश्यक आहे. मग
रुंदीकरण आवश्यक आहे.
वळणं काढून टाकली पाहिजेत, एवढंच फक्त या.
आता भीमाशंकरला जाणारी यात्रा जास्त आहे, बसेस जास्त आहेत आणि एका त्याच्यामध्ये जास्त प्रवासी पण असतात. आता तो शक्यतो झाला तर मोठ्या ऍक्सिडेंट झाला, मृत्यूची संख्या वाढली असती, त्याच्यावर काय तो शासनाला सांगा
हो हो, काय कित्येक वेळेला इथून ट्रॅक्टर वगैरे खाली गेलेले आहेत पुलाच्या खाली, वळणावर तेवढं नाही हे झालं, पुढून नियंत्रण न झाल्यामुळं रात्रीचं दिसत नाही, सरळ लाईट लागते, सरळ पडते लाईट, रस्त्यावर लाईट नसते, त्यामुळे दिसत नाही वळण.
नियंत्रण झालं पाहिजे. आणि ते दिशादर्शक जे पोलिसांनी लावायचे असतात ते पण नाही आहे, स्पीड ब्रेकर वगैरे काही नाही आहे.
हो, ते पण इथं नाहीच आहे कुठं काहीच. झाडं वाढलेली आहेत कडेला,
स्पीड ब्रेकर जर लावले तर होऊ शकतं का त्यांनी?
स्पीड ब्रेकरनी पण काय होणार नाही, वळणं सरळ केली पाहिजेत.
तुमचा स्थानिक खासदार असेल, याला आमदार असेल, यांना काय अं, सांगणार?
काय नाही, त्यांनी याकडे लक्ष द्यावे, बाकी काय.
ताबडतोब याची दुरुस्त करा.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाळे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.